आज बोलूया तुमच्या आवडत्या पिकाविषयी, ज्याच्यात तुम्हाला सगळ्यात जास्त हे प्रश्न निर्माण होत असतात त्याविषयी, म्हणजेच तुमच्या आवडत्या सोयाबीन विषयी. तरी व्हिडिओ पूर्ण पहा. बोलूया सोयाबीन विषयी आणि त्याच्या तण नियंत्रणाविषयी, तरी व्हिडिओ पूर्ण पहा. सोयाबीन हे खरीप हंगामातील प्रमुख पीक आहे. महाराष्ट्रात सोयाबीनचे खूप मोठ्या प्रमाणावर लागवड होते. सोयाबीन पिकाचे तण नियंत्रण किंवा तणांचे व्यवस्थापन योग्य प्रकारे न केल्यास, योग्य पद्धतीने न केल्यास मुख्य पिकामध्ये आणि तणांमध्ये हवा, अन्नद्रव्य, सूर्यप्रकाश आणि जागा या सर्व गोष्टींसाठी प्रतिस्पर्धा निर्माण होते. परिणामी उत्पादन आणि उत्पादकतेमध्ये याचा परिणाम होत असतो. उत्पादनात ही घट येते. त्यामुळेच सोयाबीन पिकाचे तण नियंत्रण करणे हे अतिशय महत्वाचे आहे. शेतकरी बंधूंनो, आपण जाणताच की मजुरांचा अभाव असल्यामुळे आपल्याला तण नियंत्रणाच्या वेगवेगळ्या पद्धतीचा अवलंब करावा लागतो. तणनाशके हे आपल्याला वापरावे लागतात. चला तर मग जाणून घेऊया सोयाबीन पिकात आपण कोणकोणती तणनाशके अतिशय परिणामकारकरित्या वापरू शकतो. सोयाबीनसाठी परिणामकारक अशी तणनाशके कोणती आहेत आणि ती कशा प्रकारे कोणकोणत्या स्टेजमध्ये वापरली पाहिजे याविषयी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रण हे दोन प्रकारे केले जाते. एक असते उगवणीपूर्वीचे तण नियंत्रण आणि एक आहे उगवणीनंतरचे सोयाबीन पिकातील तण नियंत्रण. उगवणी पूर्वी जी तणनाशके वापरली जातात साधारणपणे त्यांना pre emergence herbicides for soybean म्हणजे उगवणीपूर्वीची तणनाशके सोयाबीनसाठीचे असे म्हणतात.
उगवणीपूर्वीची तणनाशक
तणनाशके ही पेरणी झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत ही आपल्याला फवारणी करणे गरजेचे आहे.
तण
तणनाशक फवारणी करत असताना बियाणे हे मातीत झाकलेले असावे, तसेच जमीन ही ओलसर असावी.
प्री इमर्जन्स
म्हणजे उगवणीपूर्वीची ती तणनाशके आहे त्याबद्दल आपण बोलूया. त्यामध्ये आहे पेंडॅमेथिलिन, जे आपण सर्रास वापरत असू सोयाबीन पिकासाठी. पेंडॅमेथिलिन जे आपले व्यापारी नाव आहे दोस्त, ते अडतीस पॉईंट सात सी एस हे आपल्याला वापरायचे आहे. व्यापारी नाव आहे दोस्त सुपर, युपीएल चे आहे ते, किंवा मग धनु टोप सुपर धनुकाचे ते तणनाशक आहे. मी तुम्हाला व्यापारी नाव देखील सांगते आहे जेणेकरून तुम्हाला लवकर समजेल. याचे प्रमाण आपल्याला सातशे मिली प्रति एकरी घ्यायचे आहे आणि पेरणीच्या नंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत हे तुम्हाला वापरायचे आहे जमिनीत ओल असताना. ही गोष्ट खूप महत्वाची आहे. जमिनीत ओल असताना आहे डायक्लोसुलाम चौऱ्याऐंशी टक्के डब्ल्यू डी जी, याचे व्यापारी नाव आहे स्ट्रॉंग आर्म.
दुसरे तणनाशक
तर स्ट्रॉंग आर्म तुम्हाला बारा पॉईंट चार ग्रॅम प्रति एकरी वापरायचे आहे पेरणीच्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत.
नंतर आहे पेंडॅमिथेलिन तीस टक्के प्लस इमॅझेथाफिर दोन टक्के सी. याचे व्यापारी नाव आहे वेलर थर्टी टू, वेलर बत्तीस, सिंजेंटा कंपनीचे आहे. ते तुम्ही एक लिटर प्रति एकर वापरू शकता. पेरणी नंतर लगेच किंवा मग बहात्तर तासाच्या आत वापरले तरी पण चालते. नंतरचे तणनाशक आहे सुल्फेंट्राझोन अठ्ठावीस टक्के अधिक क्लोमेझॉन तीस टक्के डब्ल्यू पी. याचे व्यापारी नाव आहे authority next F M C. याचे प्रमाण आहे पाचशे ग्रॅम प्रति एकर. पेरणीनंतर लगेचच किंवा अठ्ठेचाळीस तासाच्या आत. ही झाली प्री इमर्जन्स म्हणजे उगवणीपूर्वीची तणनाशके. याच्या पुढील व्हिडिओमध्ये तणे उगवून आल्यानंतर कोणती तणनाशके मारावी या याविषयी माहिती सांगणार आहे. तरी पुढचा व्हिडिओ देखील नक्की बघा. अशाच माहितीसाठी Ankur agritales चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रांपर्यंतही हा व्हिडिओ पोहोचवा. लाईक करा आणि कमेंट करा तुम्ही कोणती तणनाशके सोयाबीन पिकासाठी वापरतात. आजसाठी एवढेच, धन्यवाद.